नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी भूक न लागणे या समस्येवर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. यामुळे आपल्याला कडकडून व्यवस्थित भूक लागेल आणि व्यवस्थित अन्न आपल्या शरीरात जाणार आहे असा उपाय घेऊन आले आहे. भूक न लागणे म्हणजे काय? खाण्याची इच्छा जी आहे ही कमी होत जाणे. याची बरीच वेगवेगळी कारणे असू शकतात, जसे मानसिक आरोग्याच्या समस्या, हार्मोनल इम्बॅलन्स, कुठल्याही औषधांचा अतिवापर किंवा कुठलाही पदार्थ खाताना चव आणि वासातील बदल किंवा जे आपल्याला आवडत नाही असे अन्न, मधुमेह, मानसिकता, अस्थिरता, वाढत्या वयानुसार देखील पचनक्रिया मंदावते आणि वास हे कमी होतात, यामुळे देखील भूक मंदावते. तर असो, कुठल्याही कारणामुळे जर आपली भूक मंदावली असेल, यामुळे शरीराला वेगवेगळे त्रास देखील होत असतील, देखील यापासून नक्कीच सुटका होणार आहे. यासाठी येथे मी काळी मिरी घेतली आहे. काळी मिरी घेऊन मिक्सरमध्ये याची बारीक पावडर तयार करून घ्या. याप्रमाणे पावडर तयार करून एका छोट्याशा बॉटलमध्ये भरून ठेवा, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस हवी त्यावेळेस आपल्याला याचा वापर करता येतो. एक ग्लास घेऊन यामध्ये अगदी 2 चुटकी भरून ही जी पावडर आपण घेतली आहे ही पावडर टाकायची आहे. आणि यामध्ये दुसरा पदार्थ म्हणजे जे आपले रोजचे खाण्याचे मीठ आहे, हे मीठ येथे मी घेतले आहे. याऐवजी आपण काळ्या मिठाचा किंवा सेंधा मिठाचा देखील वापर करू शकतो. हे मीठ असेल त्या मिठाचा आपण इथे वापर करा. हे बघा, याप्रमाणे अगदी एक चुटकी भरूनच हे मीठ या ग्लासमध्ये टाकायचे आहे. आणि येथे मी अर्ध्या लिंबूचे ताजे रस पिळून घेतले आहे. हे रस देखील या ग्लासमध्ये टाकून द्या आणि यात कोमट पाणी टाकायचे आहे. आणि हे छान मिक्स करून याप्रमाणे हे तयार करून व्यक्तींना भूक न लागण्याचा त्रास होत आहे अशा व्यक्तींनी दुपारच्या जेवणाआधी अर्धा ग्लास हे पेय पिऊन घ्यायचे आहे व रात्रीच्या जेवणाआधी अर्धा ग्लास जे उरले आहे हे पुन्हा कोमट करून अर्धा तास अगोदर पिऊन घ्यायचे आहे. त्यामुळे आपल्याला कितीही समस्या असते तरी देखील पूर्णपणे बऱ्या होण्यास मदत होते. त्या इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.